विरोधकांकडे विकासाचा दृष्टिकोन नाही, केवळ रालोआ सरकारचे निर्णय बदलणं हाच एकमेव अजेंडा. उत्तर प्रदेशातल्या प्रचारसभेत भाजपा नेते नरेंद्र मोदी यांची टीका. नरेंद्र मोदी यांना आदिवासींच्या समस्यांची काही जाण नाही, त्यामुळे त्यांच्या सरकारनं आदिवासींसाठी काहीही धोरणं आखली नाहीत. झारखंडच्या प्रचारसभेत प्रियंका गांधी यांचा आरोप. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अंतिम टप्प्यातल्या 57 जागांसाठी 904 उमेदवार रिंगणात. पुणे अपघात प्रकरणातले आरोपी विशाल अगरवाल यांना 24 मेपर्यंत पोलीस कोठडी. पुणे अपघात प्रकरणी पोलिसांनी योग्य भूमिका घेतली असून काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी या प्रकरणाला राजकीय वळण देऊ नये, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस. घाटकोपर होर्डिंग दुर्घटना प्रकरणी चौकशीसाठी मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेकडून SIT स्थापन. प्रतिबंधित PFI संघटनेशी संबंधित 8 लोकांना मद्रास उच्च न्यायालयानं मंजूर केलेला जामीन सर्वोच्च न्यायालयानं केला रद्द. उजनी जलाशयात अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे बोट बुडून एका दाम्पत्यासह 6 प्रवासी बेपत्ता. NDRFच्या पथकाकडून शोध आणि बचाव कार्य सुरू. जपानच्या कोबे इथं सुरू असलेल्या जागतिक पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धेच्या गोळाफेक प्रकारात सचिन खिलारीची सुवर्णपदकाची कमाई. 4 सुवर्णपदकांसह भारत पदतालिकेत तिसऱ्या स्थानी. आणि IPL cricket स्पर्धेत आज पात्रता फेरीच्या दुसऱ्या सामन्यात राजस्थान रॉयल्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर संध्याकाळी सामना.